thank <laughs> you

एक दीड तासापूर्वी किंवा दोन तासापूर्वी बदलापूरमध्ये आलो हा सर्व जो इश्यू तयार झालेला आहे हा शाळेवरून तयार झालेला आहे शाळेमध्ये जो घृणास्पद प्रकार हा मुलींच्या बाबतीत घडला त्या संदर्भात हे आंदोलन होत त्याच्यामुळे मी शाळेच्या कमिटीचे त्याच्यानंतर तिथल्या प्राचार्य सगळ्यांची एन्क्वायरी केली आता सुद्धा माझे डेप्युटी डायरेक्टर बरोबर आलेले आहेत बालहक्क आयोगाचे अध्यक्ष आलेले आहेत त्यांची एन्क्वायरी चालू आहे हा प्रायव्हेट हा जो रिपोर्ट आहे प्रायमरी रिपोर्ट हा ज्यावेळेला माझ्याकडे येईल त्यावेळेला संबंधित मला जे काय आढळलं त्याच्यामध्ये ही बाब ही साधारण तेरा तारीखच्या आसपास ही मॅनेजमेंटला कळलेली होती तिथल्या प्राचार्यांना कळलेली होती खर तर अशी ज्यावेळेला गंभीर बाब असते त्याला ती ताबडतोब पोलिसांना कळवायला लागते आणि शाळेच्या प्रशासनाच्या दोन पद्धती आहेत एक म्हणजे ग्रँटेबल स्कूल ग्रँटेबल स्कूलला शिक्षकांचा पगार आम्ही देतो परंतु मॅनेजमेंट ही प्रायव्हेट असते आणि निश्चितपणे एक चांगली शाळा त्यांनी उभारलेली आहे बारा हजार मुलं तिथे शिक्षण घेत आहेत परंतु मुलीच्या संदर्भात झालेल्या एकंदर प्रकारामध्ये मला कोणालाही स्पेअर करता येणार नाही ना शिक्षण मंत्री म्हणून माझी भूमिका स्पष्ट असते विद्यार्थी हेच माझा अंतिम गोल आहे आणि कुठल्याही विद्यार्थ्याला काहीही झालं असेल तर सर्वांना त्याचे परिणाम भोगायला लागते मग त्या प्राचार्य असतील ते संचालक असतील सगळ्यांना याचे परिणाम भोगायला लागतील ही माझी भूमिका स्पष्ट आहे अधिक जर माझ्याशी काय बोलायचं असेल संबंधित शाळेतल्या पालकांना तर उद्या संध्याकाळी चार वाजता मी पालकांना भेटायला पुन्हा या ठिकाणी येणार आहे त्यावेळेला त्यांनी आपली म्हणणी जी काय असतील ती मला सांगावी ती मी ऐकून घेईन परंतु एन्क्वायरी ऑलरेडी सुरू झालेली आहे आपण लक्षात घ्या की मी रेल्वे स्टेशनला निरोप दिलेला होता की माझी ही एन्क्वायरी संपल्यानंतर मी येतो आणि मी आंदोलकांशी बोलतो कारण ऍक्शन ही मलाच घ्यायची शिक्षण मंत्री म्हणून त्याच्यामुळे मी ते सांगू शकलो असतो परंतु दरम्यानच्या काळामध्ये काही आंदोलकांनी मंत्री महोदयांच्या अंगावर बाटली फेकली आणि त्याच्यामुळे जो गोंधळ निर्माण झाला त्याच्यानंतर प्रशासनाकडून मला कळवण्यात आलं की स्थिती ही हाताच्या बाहेर जाते आम्हाला ताबडतोब ऍक्शन घ्यायला लागेल आणि त्याच्यामुळे मी रेल्वे स्टेशनवर येऊ शकलो नाही शेवटी मी जर रेल्वे स्टेशनला आलो तर आम्ही नेमकी काय कारवाई करतो हे मला घोषणा करायची होती आणि ती घोषणा ऐकली असती तर हा पुढचा प्रसंग कदाचित टळला असता कारण ते शांत झाले असते कारण मूळ दगडफेक ही शाळेवर झालेली होती आणि त्याच्यानंतर रेल्वे स्टेशनवर जाऊन त्यांनी रस्ता रोको केला होता त्याच्यामुळे आता जी तुम्हाला सांगितलं तीच गोष्ट आहे आम्ही ऍक्शन इनिशिएट करतोय ती शाळेच्या विरुद्ध सुद्धा करतोय असं नाही की मी ट्रस्टीना सोडणार आहे किंवा शाळेला सोडणार आहे असं बिलकुल नाही एखाद्या प्राध्यापिकेला किंवा प्राचार्याला घरी पाठवलं किंवा क्लास टीचरला घरी पाठवलं म्हणजे हे प्रकरण संपत नाही आम्ही ज्यावेळेला एखादी शाळा चालवण्याची मॅनेजमेंटला संधी देतो त्याला शाळेचा पूर्ण खर्च आम्ही करत असतो आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी त्या लोकांनी मागणी केलेली आहे गोष्ट अशी आहे की शेवटी कायदा ठरवत असतो की कोणाला कुठली शिक्षा दिली पाहिजे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर आणि शहात्तर सेक्शन जी लावलेले पाकस, आहेत याच्यामध्ये ह्या सेक्शन मध्ये एका सेक्शन मध्ये तीन वर्षाची एका सेक्शन मध्ये दहा वर्षाची आणि एका सेक्शन मध्ये सहा महिन्याची अशी म्हणून साडेतेरा महिन्यांची शिक्षा आहे ही साडेतेरा महिन्यांची शिक्षा म्हणजे आयज गुड जन्मठेप आहे तर आम्ही वर्षांची शिक्षा म्हणजे जवळजवळ जन्मठेप आहे म्हणजे हे लक्षात घेऊ चांगलं वकील जे महाजन साहेबांनी जाहीर केलेला आहे की आम्ही उत्कृष्ट निकम त्या ठिकाणी देऊ फास्ट ट्रॅक मध्ये ही केस चालू आणि त्याला जास्तीत जास्त शिक्षा कशी देता येईल हे सुद्धा आम्ही बघू परंतु त्याच्याच बरोबर प्रशासनाची मुख्याध्यापकांची जी काय जबाबदारी असते याच्यापासून कोणालाही एस्केप करता येणार नाही आम्ही सव्वीस तर चौकशी केलेली आहे पासून हा प्रकार सुरू होता तेरा तारीखला मॅनेजमेंटला हे कळलेलं आहे तिथल्या प्राचार्यांना हे कळलेलं आहे आणि त्या संदर्भातल्या डॉक्टर्स कडून काय गैरवर्तन झालं पोलिसांकडून काय गैरवर्तन झालं सगळ्याची मी माहिती घेतलेली आहे डॉक्टरांच्या संदर्भात जे गैरवर्तन झालं असेल ते मेडिकल एज्युकेशनच्या अंडर की दोनी आ, ते एज असतील किंवा आरोग्य विभागाच्या दोन्ही मंत्र्यांना कळवणार त्या डॉक्टरांच्या विरुद्ध ऍक्शन घेणार माझा ऐका जरा ज्या पोलिसांकडून त्या संदर्भात कारण मी सगळ्या पेरेंट्स ऐकून घेतलेलं आहे आणि काही पेरेंट्सना मी भेटणार पडतो ते मी तुमच्याकडे डिस्क्लोज करू शकत नाही त्याच्यामुळे विद्यार्थिनी कोण होते तिचं नाव डिस्क्लोज होतं हे अलाउड नसतं अशा केसमध्ये त्याच्यामुळे आता मी त्याच्यासाठी जातोय त्या पेरेंट्सना मी भेटेन आणि मी आपल्याला खात्री देऊ इच्छितो की आदरणीय महाजन साहेब आणि मी आम्ही दोघेही डेप्युटी सीएम साहेबांशी बोलू आणि त्या अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई